एकनाथ शिंदे हे दुसरे शिवसेनेतील नारायण राणे बनतील असं सर्वात मोठं वक्तव्य केले होते ठाण्याचे दिवंगत नेते आनंद तरे यांनी. आनंद तरे यांनी शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांना अशा प्रकारचा मेसेज दिला होता आणि सध्या आनंद तरे जिवंत आपल्यामध्ये नाही आहेत आणि तशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात घडलं आणि दुसरे नारायण राणे म्हणून एकनाथ शिंदे यांचंच नाव पुढे आलं. ते अगदी तर खरोखर ठरलं आणि आपण तुम्ही सगळेजण बघताय की महाराष्ट्रात राजकारण कशा प्रकारे पेटलं होतं आणि उद्धव ठाकरेंना पुन्हा शिवसेना फुटल्याचा एकनाथ शिंदे यांनी तशा प्रकारचा दबाव टाकला आणि शिवसेना फोडली. मित्रांनो, आता सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन भाग झाले आणि शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात गद्दारी झाली आणि उद्धव ठाकरेंना त्याचे परिणाम भोगावे देखील लागले. आपल्या नेत्यांचं न ऐकल्यामुळे हे परिणाम उद्धव ठाकरेंना भोगावे लागतायत का, हा यामागचा सर्वात मोठा वृत्तांत आपण पाहणार आहोत. नवनवे तर आता एकनाथ शिंदे यांची वणवण सुरू झाली असून भाजपने मात्र त्यांना त्यांची जागा दाखवल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सुरू झालं आहे. त्यामुळे भाजप आणि शिंदे गटात सर्वात मोठं कोल्ड वॉर, अंतर्गत वाद अतिशय चव्हाट्यावरती आल्यानंतर आता वणवण सुरू झाली शिंदेच्या आमदारांची, नव्हे तर संपूर्ण शिंदे गटाची. भाजप आता आपला चेहरा दाखवण्यास सुरुवात करते. मित्रांनो, गेल्या 3 वर्षापूर्वी महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली आणि महाराष्ट्रामध्ये दुसरे नारायण राणे म्हणून एकनाथ शिंदे यांचं नाव पुढे आलं. कालांतराने नारायण राणे यांना खूप मोठ्या यातना भोगाव्या लागल्या. शिवसेना फोडल्यानंतर नारायण राणेंच्या सोबत जेवढे आमदार गेले होते त्यातील एकही आमदार पुढे नारायण राणे यांच्या समवेत राहिला नाही. नारायण राणे काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसचे केंद्रीय मंत्री झाले. नारायण राणेंकडे ताकद वाढली तरी देखील त्यांच्याकडील प्रत्येक आमदार हा त्यांची साथ सोडून उद्धव ठाकरेंच्या दिशेने येत होता, नवनवे तर दुसऱ्या पक्षात देखील जात होता. हे नवीन कुणाला सांगण्याची गरज नव्हती आणि त्याचीच री ओढत पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली आणि महाराष्ट्रामध्ये जो म्हणतात की गद्दारीचा शिक्का तो अतिशय मोठ्या प्रमाणात लावून घेतला. आजही शिवसैनिक, शिवसेना नेते उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत हे आजही त्या मोठ्या प्रमाणामध्ये गद्दारी शब्दाचा उल्लेख करत शिंदे गटाला प्रत्येक वेळी टार्गेट करताना आपण पाहतोय.
मित्रांनो, आणि तसंही झालंही तसंच. नारायण राणे शेवटी घरातले कुटुंब त्यांच्या समवेत राहिलं आणि आता यापुढे शिंदेगटाचं होणार नेमकं काय हा मोठा प्रश्न पुढे होता. परंतु त्यावेळेस नारायण राणे जेव्हा गेले तेव्हा पक्ष आणि चिन्ह घेऊन गेले नव्हते, तर आमदार घेऊन गेले होते. मात्र आता एकनाथ शिंदेंनी पक्ष आणि चिन्ह स्वतः सोबत घेऊन गेल्यामुळे आमदार काही दिवस त्यांच्यासोबत राहतील. त्यानंतर मात्र ठाकरेंचा करिश्मा दिसायला लागला की हे सगळे आमदार पुन्हा एकदा रिटर्न ठाकरेंच्या बाजूने वळतील. हा सर्वात मोठा खुलासा संजय राऊत यांनी केलेला आपल्याला दिसतो. मित्रांनो, आता याही पुढे जाऊन जर आपण पाहिलं तर भाजपा मात्र आता सध्या फुल फॉर्ममध्ये आले दिसतंय आणि शिंदेगटाची महाराष्ट्रामध्ये वनवन सुरू झाल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये आहे. भाजपने एकनाथ शिंदेंना हाताशी धरून उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली आणि शिंदेंना मोठं करण्याचा प्रयत्न केला. मात्र शिंदेगटच भाजपवरून मोठा होतो की काय अशी चर्चा सुरू असतानाच भाजपने मात्र आता त्यांची जागा दाखवण्यास सुरुवात केली आहे. होऊ घातलेल्या पुणे निवडणुका असतील किंवा मागे झालेल्या निवडणुका असतील, या सगळ्या जागांमध्ये शिंदेगटाला कमी जागा देऊन त्यांना त्यांच्या जागेवरच स्थिर करण्याचा भाजपने पुरेपूर प्रयत्न केला आहे. आगामी मुंबई महापालिकेसह ग्रामीण भागातील होणाऱ्या निवडणुकांमध्ये आता भाजपाने स्वबळाचा नारा दिला आहे. मुंबई महापालिका स्वतःच्या बळावरती 150 नगरसेवक निवडून आणायचं भाजपने ठरवलंय. नव्हे तर आता राज्य पातळीवरच्या निवडणुका नाहीत, ग्रामीण पातळीवरच्या निवडणुका आहेत, त्यामुळे आम्ही महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती लढणार असा पवित्रा भाजपच्या नेत्यांनी घेतलाय, देवेंद्र फडणवीस यांनी घेतलाय. नव्हे तर तसे आदेश केंद्रातून भाजपला आल्याचंही समजतंय. त्यामुळे इथे आता गोची होते ती एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची, कारण की आगामी काळामध्ये एकटं लढणार तर सगळ्या सीट्स पडणार, भाजपा जिंकणार, आपण पाठीमागे राहणार, पुन्हा एक उद्धव ठाकरेंची शिवसेना आपल्या पुढे जाणार आणि ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये एक नंबरला येऊन आपल्या सेनेला मागे टाकतील, हा सध्या त्यांना अनुभव आहे पाठीमागचा. त्यामुळे आता शिंदेगटाची वणवण सुरू झाली असून त्यांच्या गटातील काही कार्यकर्ते भाजपच्या गळाला जाऊन त्यांच्याकडून तिकीट देखील मागणी करू शकतात, असा सर्वात मोठा खुलासा समोर आलाय. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावरती शिंदेगटाचे बहुतांश नगरसेवक फोडून भाजपा त्यांना तिकीट देऊन भाजपाकडून लढा असे आदेश देऊ शकते. त्यामुळे शिंदेगटाची फरफरट सुरू झाली आहे. आताच 2 वर्ष झाले असतील युतीला, तेव्हाच एकनाथ शिंदेची फरफट आगामी काळामध्ये काय होईल हे सांगायची वेळ नाही. परंतु उद्धव ठाकरेंनी मात्र आपला ठाकरे बाणा कायम ठेवला आहे. आगामी काळामध्ये ठाकरे मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जड जातील ही शंका सध्या खरी ठरते. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त करा. धन्यवाद.